स्थानिक नागरिकांच्या मागण्यांबाबत तोडगा काढा. रायतेवाडी फाटा उड्डाणपुलाची आमदार खताळांकडून पाहणी. तालुक्यातून जाणाऱ्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील रायतेवाडी फाटा येथे उड्डाणपुलाचे काम सध्या सुरू आहे. या उड्डाणपुलाच्या कामामुळे परिसरातील स्थानिक नागरिकांना विविध अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांनी रायतेवाडी फाटा येथील उड्डाणपुलाच्या कामाची पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्या समस्या समजून घेत दर्जेदार आणि सुरक्षित काम करावे अशा स्पष्ट सूचना आमदार खताळ यांनी दिल्या. आमदार खताळ यांनी स्थानिक नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत उड्डाणपुलाच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी नागरिकांनी उड्डाणपुलाच्या कामासंदर्भात आपल्या विविध मागण्या मांडल्या. उड्डाणपुलाच्या ठिकाणी नागरिकांसाठी लहान भुयारी मार्ग, अंडरपास असावा. उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूंना असलेले सेवा रस्ते, सर्व्हिस रोड चांगल्या दर्जाचे आणि मजबूत करावेत. तसेच महामार्गावर वाहन चालकांच्या सुरक्षिततेसाठी परावर्तक दिवे, रस्त्यावरील दिवे, उंच दिवे, हायमास्ट आणि दिशादर्शक फलक बसवावेत अशी मागणी नागरिकांनी केली. तसेच उड्डाणपुलावरून वाहून येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा व्यवस्था करावी. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने निश्चित केलेल्या हक्काच्या मार्गाच्या राईट ऑफ वे पलीकडे येणाऱ्या चुकीच्या ठिकाणांचे अचूक मोजमाप करून काम करण्यात यावे अशा विविध मागण्यांचे निवेदन नागरिकांच्या वतीनं आमदार खताळ यांना देण्यात आले. आणि या सर्व मागण्यांची दखल घेत आमदार खताळ यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना स्थानिक नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यावर योग्य तोडगा काढण्याच्या सूचना दिल्या. नागरिकांच्या सुरक्षिततेला आणि दैनंदिन जीवनाला कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेऊनच उड्डाणपुलाचे काम पूर्ण करावे असेही त्यांनी स्पष्ट केले. स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊनच रायतेवाडी फाटा उड्डाणपुलाचे काम करण्यात आले अशा सूचना आमदार अमोल खताळ यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी शिवसेनेचे निलेश गुंजाळ, माजी सरपंच ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, अक्षय खुळे, सचिन पावबाके, महेश मांडेकर, संतोष शिंदे, ग्रामपंचायत सदस्य महेश सातपुते, दत्तात्रय खुळे, अमोल खुळे, किशोर खुळे, विजय खुळे, राजू खुळे, चांगदेव खुळे, विशाल ढोमसे, संकेत खुळे, अभिषेक गुंजाळ, योगेश खुळे, अविनाश मांडेकर, वैभव खुळे यांच्यासह परिसरातील मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते. Mahasatta News, Sangamner.